नमस्कार, Swami Prerna या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. देव म्हणत आहे, दुर्लक्ष करू नका. हे पाहिल्यानंतर दहा मिनिटात तुम्हाला चांगली बातमी मिळेल. उद्या सकाळी तुम्हाला मिळणारी पहिली गोष्ट म्हणजे एक चमत्कार. या दिवसासाठी देवाला धन्यवाद दिल्याशिवाय जाऊ नका. उद्या तुम्हाला विश्वाकडून एक अद्भुत आणि अनपेक्षित आशीर्वाद मिळेल. चिन्ह आणि प्रकटीकरणासाठी तयार राहा. होय, टाईप करा आणि आशीर्वाद प्राप्त करा. तुम्ही प्रगतीच्या अगदी जवळ आहात. तुम्हाला तुमच्या वाटेवर असलेल्या आशीर्वादाची कल्पना नाही. तुमची वर्तमान वास्तविकता पहा. जादूवर विश्वास ठेवा, चमत्कारांवर विश्वास ठेवा आणि तसेच होईल. हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे असे टाईप करा. तुम्हाला काळजी करण्याची काहीच गरज नाही. तुम्हाला खरे प्रेम, भरपूर विपुलता, परिपूर्ण आरोग्य आणि बरेच काही मिळण्याची हमी आहे. तुमच्या स्वप्नांचे जीवन आता प्रकट होत आहे, त्यावर दावा करा. हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे असे टाईप करा. तुमच्या स्वामी प्रार्थनावर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये होय स्वामी आई तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे, तुमच्या प्रार्थनेवर विश्वास आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट सकारात्मक वळण घेणार आहे. सोडून देऊ नका. हा संदेश शेवटपर्यंत ऐका, त्यामुळे अनेक चांगल्या गोष्टी येत आहेत. देव तुमच्या जीवनातून विषारीपणा काढून टाकत आहे. प्रेम तुमच्या वाटेवर येत आहे. पैसा तुमच्या मार्गावर येत आहे आणि तुम्ही पूर्वीपेक्षा अधिक आनंदी व्हाल. देवाला ठाऊक आहे की तुम्ही एखाद्या गोष्टीत किती संयम ठेवला आहे आणि माझ्यावर विश्वास ठेवा, तुमच्या संयमाचा प्रत्येक क्षण पुरस्कृत होईल. तुमची स्वप्न का पूर्ण होत नाही याचा विचार करू नका. धाडसी लोकांचे हेतू कधीच अपूर्ण राहू शकत नाही. ज्याचे कर्तृत्व चांगले असते त्याच्या आयुष्यात कधीच अंधार नसतो. देव म्हणतो, मला माहीत आहे की तुम्ही कधीकधी थकल्यासारखे आणि तणावग्रस्त असतात, परंतु लक्षात ठेवा की तुम्ही हे वाचत असाल तर मी तुमच्या पाठीशी आहे. मी आज रात्री तुम्हाला आशीर्वाद पाठवणार आहे याची आठवण करून देईन की मी तेथेच आहे. देव म्हणतो, मी तुम तुमच्यावर सतत लक्ष ठेवून आहे आणि तुमच्यासाठी हा एक टर्निंग पॉईंट आहे हे ओळखा. तुमच्या आर्थिक, नातेसंबंधात, करिअरमध्ये आणि आरोग्यामध्ये एक मोठा सकारात्मक बदल होत आहे. लोक काय विचार करतात किंवा म्हणतात हे महत्त्वाचे नाही. त्यांच्याकडे लक्ष देऊ नको. तू तुझे चांगले कर्म कर आणि माझ्यावर लक्ष केंद्रित कर. डोळे बंद करा आणि कल्पना करा की तुम्हाला हवे ते जीवन जगा. ते पहा, ते अनुभवा. तपशिलानंतर लक्ष केंद्रित करा. आत्ता तुमचे डोळे उघडा आणि तुमची दृष्टी प्रत्यक्षात आणण्यासाठी चमत्कारांची अपेक्षा करा. तुम्ही तयार असाल तर होय टाईप करा. अभिनंदन, तुम्ही हा संदेश पूर्ण ऐकण्यात यशस्वी झाला आहात. प्रतीक्षा संपली. तुमच्यासाठी काहीतरी आश्चर्यकारक येत आहे. तुमची कंपन वाढवा आणि ते वाढू द्या. तुमचे आशीर्वाद मार्गावर आहेत. तुम्ही तयार आहात का? कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करून पुष्टी करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.